नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी दत्ता चव्हाण, फायनान्स अँड इन्शुरन्स ॲडवायझर. मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आरोग्य विमा म्हणजे नक्की काय. अतिशय सोप्या भाषेत मी तुम्हाला काल समजवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, आज त्या आरोग्य विम्यामध्ये आपण कोणत्या प्रकारचा विमा घेतला पाहिजे, म्हणजे आपली पैशाची बचत होईल व आपल्याला जे बेनिफिट्स हे चांगल्या प्रकारे मिळतील, ते आपण आज पाहूयात. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा केव्हा आपण विमा घेतो त्यावेळेस फर्स्ट की तो विमा फ्लोटरमध्ये तुम्ही घेत चला, जेणेकरून तुमच्या फॅमिलीमध्ये समजा की चार माणसं आहेत, तर चार माणसांचा मिळून 5 लाखाचा विमा तुम्ही खरेदी करू शकता एका प्रीमियममध्ये. म्हणजे साहजिकच त्याची किंमत कमी झाली आणि तुम्हाला तो कमीत कमी किमतीमध्ये मिळून जातो. सेकंड, जेव्हा तुम्ही इंडिव्हिज्युअलमध्ये एखादे प्रीमियम खरेदी करताय तर त्यावेळेस फॉर एक्झाम्पल 5 लाखाची पॉलिसी आहे, तर ती थोडक्यात चार माणसं आहेत तर चार माणसांच्या प्रत्येकाच्या नावावरती 5 लाख, 5 लाख, 5 लाख आणि 5 लाख अशा प्रकारे पॉलिसी निघते, म्हणून ते खूप कॉस्टली जाते. त्यामुळे कधी पण एखादं प्रीमियम खरेदी करताना तुम्ही फ्लोटरमध्ये खरेदी करा, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला होईल आणि प्रीमियम पण आपला कमी येईल. आणि दुसरी गोष्ट अशी की जेव्हा केव्हा तुम्ही पॉलिसी घेता त्यावेळेस पॉलिसी घेताना तुम्ही जो प्रीमियम घेताय तो टॉपअपमध्ये घेत चला. खूप साऱ्या इन्शुरन्स कंपन्या आज आहेत की जो एका प्रीमियममध्ये 5 लाखाचा तुम्ही जर समजा पॅकेज घेतलं तर त्या 5 लाखामध्ये जेव्हा केव्हा इमर्जन्सीमध्ये तो 5 लाख संपेल तेव्हा टॉपअप करून पुन्हा 5 लाख तुम्हाला ॲडिशनल त्याच्यामध्ये दिले जातात. म्हणजे 10 लाखापर्यंत फॉर एक्झाम्पलमध्ये तुम्ही तो कवर करू शकता. म्हणून कधी पण घेताना टॉपअप प्लॅन निवडत चला. तुम्हाला दररोज एक नवीन व्हिडिओमध्ये मी एक नवीन अपडेट आणि एक महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.